माझे नाव वैष्णवी नानासाहेब दुधाळ. मी आता तुम्हाला सावित्रीबाई फुले यांची माहिती सांगणार आहे. सावित्रीबाई फुले ह्या आपल्या महिला शिक्षका होत्या. महिला शिक्षका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 साली नायगाव ह्या गावात झाला. नायगाव ह्या गावात झाला व त्यांचे ज्योतिबा फुले त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते व त्यांच्या वडिलांचे नाव खंडोबा नेवसे पाटील होते. खंडोबा नेवसे पाटील होते व त्यांचे ज्योतिबा फुले यांच्याशी विवाह झाला व त्यांचे लग्न झाल्यावर ते 9 वर्षाचे होते व ते ज्योतिबा फुले 13 वर्षाचे होते. 13 वर्षाचे होते व 1 जानेवारी 1848ला पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली व सावित्रीबाई शाळेत जाताना व त्यांच्या अंगावर कोण दगड मार, कोण चिखल फेक, कोण शेण फेक, पण सावित्रीबाई फुले काहीही न बोलता त्यांना खंबीरपणे तोंड दिले. खंबीरपणे तोंड दिले. खंबीरपणे तोंड दिले. एक
96 97.
96 97 पुण्यात प्लेगची साथ पसरली व सावित्रीबाई फुले प्लेगची सेवा करीत होते. सेवा करीत होते व 10 मार्च 1997 साली त्यांचे निधन झाले. धन्यवाद.